महायुती सरकारने राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सुरू केली आहे. या योजनेला अंतरिम अर्थसंकल्पामध्ये मंजुरी देखील देण्यात आली होती. त्यानंतर जुलै महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्यात येत आहेत. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे महिलांच्या बँक खात्यावर जमा देखील झाले आहेत. अशातच आता डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यातील लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं होतं. मात्र आता राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. विधानसभेत अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम वर्ग केली जाईल असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे म्हटलं होतं. मात्र त्यानुसार लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यास 24 डिसेंबर पासून सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींची संक्रांत गोड होणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 5 हप्त्यांची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा देखील झाली होती. कारण जुलै ते नोव्हेंबर पर्यंत 1500 रुपयांप्रमाणे 7500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात सरकारने जमा केले होते. मात्र आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम देखील महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु राज्यातील लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे की डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता किती मिळणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा 2 टप्प्यात लाभार्थी महिलांना दिला जाणार आहे. तसेच पहिल्या टप्प्यात 2 कोटी 35 लाख महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे. कारण विधानसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी महिला आणि बालकल्याण विभागाकडे 25 लाख महिलांचे अर्ज आले होते. मात्र त्या अर्जांची छाननी राहिली असल्यानं ती पूर्ण करून या महिलांना देखील डिसेंबर महिन्याचा हप्ता दुसऱ्या टप्प्यात दिला जाणार असल्याचं म्हटलं आहे. याशिवाय विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात महायुती सरकारकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याची मागणी केली होती. मात्र आता त्यानुसार 2100 रुपये कधीपासून मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. मात्र आता डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता हा 1500 रुपयांप्रमाणे मिळणार आहे. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर अर्थसंकल्पात याबाबत निर्णय घेतला जाणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र आता त्यानुसार अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच महिलांना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.